धनंजय मुंडे मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. धनंजय मुंडे मुर्दाबाद. संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. न्याय संतोष देशमुखला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय.
या ठिकाणी लातूरमध्ये छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख आणि परभणीचे जे सूर्यवंशी आहेत यांची जी हत्या झालेली आहे, तर त्या निमित्तानं त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी लातूरमध्ये लातूरच्या चारी दिशेला चक्काजाम आंदोलन केलेलं आहे आणि त्याचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवलेला आहे.
आज लातूर शहरामध्ये आज सर्व समाजाच्या वतीने चक्काजाम हे आंदोलन करण्यात आलं. यामध्ये मसाजोगमध्ये जे प्रकरण झालं संतोष देशमुख हत्याकांड आणि परभणी इथे प्रवीण सूर्यवंशी यांचं पोलीस कस्टडीमध्ये मारहाणीमध्ये त्यांचा मर्डर करण्यात आलं. याबद्दल लातूर शहरामध्ये चक्काजाम करण्यात आलं होतं. या आंदोलनामध्ये सर्व दलित संघटनेच्या वतीनेही या चक्काजामला पाठिंबा देण्यात आलेला आहे.
संतोष देशमुखला जी अमानुषपणे पद्धतीने हत्या केली धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या गुंडांनी आणि परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याची न्यायालयीन कोठडीत, आतापर्यंत आम्ही पोलीस कोठडीत हत्या ऐकलो होतो, पण न्यायालयीन कोठडीत ही पहिल्यांदा आली. न्यायालयीन चौकशीची मागणी झाली, SIT स्थापन करतो म्हणले, SIT आणि न्यायालयीन चौकशी ह्याच्यामध्ये अजूनही काही फक्त खंडणीच्या वर कुठला गुन्हा दाखल झालेला नाही. आमची मागणी ह्या मसाजोग प्रकरणात 302 आहे आणि तिथं त्या तत्कालीन अधिकाऱ्यांना परभणीच्या तर त्यांना 302 लावून ह्या दोन्ही स्वर्गीय सूर्यवंशी आणि स्वर्गीय देशमुख यांना न्याय मिळावा हीच आमची मागणी होती. त्याच्यासाठी आम्ही चक्काजाम केला.
आज लातूर जिल्ह्यामध्ये कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे व वाल्मिक कराड यांच्यावरती 302 दाखल करून त्यांनाही फाशी या गुन्ह्यामध्ये दाखल झालं पाहिजे, कारण वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु त्यांच्यावरती 302 दाखल झालेला नाही. आमचं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना व अजितदादा पवार यांनाही सांगणं आहे की बीड जिल्ह्याचे आमदार, परळीचे आमदार आणि सध्या त्यांना जी मंत्री केलेला आहे धनंजय मुंडे व भारतीय जनता पार्टीच्या आमदार विधान परिषदेच्या पंकजा मुंडे या दोघांचाही मंत्रिमंडळामधून राजीनामा घ्यावा व निपक्षपाती त्या ठिकाणी चौकशी व्हावी, यासाठी त्यांचं काम त्यांना करू द्यावं. काल ज्या काही पुरावे, व्हिडिओ कॉल, जे व्हिडिओ त्या मारहाणीचे सापडलेले आहेत त्याच्यामध्ये 100% वाल्मिक कराड व धनंजय मुंडे हे 100% त्या प्रकरणामध्ये आहेत, कारण ह्यांच्या हस्तक्षेपाशिवाय किंवा यांच्या आशीर्वादाशिवाय त्या गुन्ह्याने किंवा त्या पूर्ण गँगनं ते हत्याकांड केलेलं नाही, त्यामुळे त्यांच्यावरती गुन्हे फाशी झाली पाहिजे त्यांच्यावर त्यांना.
सरपंच संतोष अण्णा देशमुख, मसाजोग. आणि सोमनाथ सूर्यवंशी हे आमचे बौद्ध समाजाचे बांधव, या दोघांची हत्या झालेली आहे. या दोघांच्या हत्येचे जे काही मारेकरी आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा होई, फासावर त्यांना लटकवण्यात यावं, यामुळे आम्ही हे चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. त्यांना एक प्रकारची श्रद्धांजली आहे की बाबा लवकरात लवकर त्यांच्या विरोधातले जे काही गुन्हेगार आहेत त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेऊन त्यांच्यावर गुन्हा लवकरात लवकर दाखल होऊन त्यांना शिक्षा होई. त्यांच्या मागे जे कोणी वरदहस्त आहेत, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे हे जे जे मंत्री आहेत, ह्यांचे जे काही मंत्री, हे मंत्री जे आहेत ह्यांचे जे वरदहस्त आहेत त्यांचा वापर करून हे सुटतील ह्याची भीती पूर्ण समाजात आहे. कारण की आतापर्यंत वाल्मिक अण्णा कराड यांना पोलीस प्रशासनाकडून सिक्युरिटी दिली जात होती, ज्यांच्यावर 15 सराईत गुन्हे दाखल आहेत आणि बाकीचे जे होते गुन्हेगार सोमनाथ अण्णाच्या हत्याकांडमध्ये त्यांच्यावर 19 19 15 15 गुन्हे दाखल असतानाही त्यांना अटक करण्यात आली नव्हती. आता एका सरपंचाची, लोकप्रतिनिधीची हत्या झाल्यानंतर सरकारला जाग येते आणि त्यांनी त्या हत्याकांडाचं जे आरोपी आहेत त्यांना एक महिन्यानंतर पकडत आहेत, ते सुद्धा त्यांनी स्वतःहून सरेंडर केल्यावर हे एक प्रकारे पोलीस प्रशासनाचं लाजीरवाणी बाब आहे असं म्हणून चला. आणि त्याच्यावर गृहमंत्री त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी यासाठी आपण हे चक्काजाम आंदोलन केलं होतं.